नाना भाऊ तुमचेही विशेष आभार आहेत तुमच्यापेक्षा ते तसे लहान आहेत तेरा चौदा वर्षाने माझ्यापेक्षा लहान आहेत पण तुम्ही वाट मोकळी केल्यामुळे मागच्या वेळेस ते अध्यक्ष बनू शकले अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला मुंबईमध्ये जन्माला आलेले श्री राहुल नार्वेकरजी हे कदाचित पहिलेच असे अध्यक्ष असतील की पहिल्या मध्ये ते अध्यक्ष बनले आणि पुन्हा दुसऱ्यांदा ते लागोलाग अध्यक्ष बनले आणि नाना भाऊ तुमचेही विशेष आभार आहेत तुमच्यापेक्षा ते तसे ते लहान आहेत चौदा वर्षी माझ्यापेक्षा लहान आहेत पण तुम्ही वाट मोकळी केल्यामुळे मागच्या वेळेस ते अध्यक्ष बनू शकले अर्थात त्याच्या आधी त्यांना विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी देखील मिळाली आणि विधान परिषदेचे सदस्य म्हणून देखील आपल्या कामाची सुणूक त्यांनी दाखवली होती विशेषतः कायद्यावर भाषण करत असताना राहुल नार्वेकर हे विधान परिषदेचे सदस्य म्हणून किंवा विधानसभेत अडीच वर्ष प्रत्येक छोट्यातला छोटा बारकावा हा शोधून काढून आणि त्या बारकावावर बोट ठेवण्याचं काम ते करायचे आणि म्हणूनच मला असं वाटतं की कायदे मंडळाचा एक प्रकारे जो अध्यक्ष आहे त्यांना कायद्याचे बारकावे माहिती असणं ही खरोखर एक, एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे